Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. कैलासवासी दत्तात्रय तुकाराम शिंदे यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप, भाजपचे जालिंदरभाऊ कामते, पी डी सी सी बँकेचे चेअरमॅन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, राष्ट्रवादीचे प्रवक्ते विजयजी कोलते, माजी उपनगराध्यक्ष वामनतात्या जगताप, बाळासाहेब भिंताडे, जितेंद्र जगताप याचबरोबर आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या प्रसंगी हरिभक्त पारायण चैतन्य महाराज शिंदे लोणी काळभोर यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. असं म्हटलं जातं की खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार्थक कधी होतं तर ज्यावेळेस आपली सर्व मुलं बाळं ही चांगल्या नावलौकिकाला जातात त्यावेळेस खऱ्या अर्थानं आईवडिलांचं पुण्य हे सार्थकी लागत असतं. असं हे कुटुंब, या कुटुंबाचा नावलौकिक या सासवडच्या पुण्यनगरीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. त्यांच्या कुटुंबाच्या हातून या पुण्यनगरीच्या लोकांचं खूप म्हणजे खूप समाजसेवा त्यांनी केलेली आहे. दादांचा नावलौकिक अशाच प्रकारे मुलांनी पुढं चालू ठेवावा. आणि या ठिकाणी मी आमच्या जगताप परिवारातर्फे आणि शिवभूमी शिक्षण मंडळ खेड शिवापूर, शिवभूमी हा आमचा परिवार आहे आणि या परिवारामध्ये या परिवाराचं आणि या शिंदे कुटुंबाचं अत्यंत जवळचा असा घनिष्ठ संबंध आहे. त्यांच्या एक सुनबाई आमच्याकडं सेवा करतात, अत्यंत मनमिळाऊ आणि कामामध्ये परफेक्ट असणाऱ्या, की असं म्हटलं जातं की सीतावरून भाताची परीक्षा केली जाते. कुटुंबातील एक सदस्य कशा प्रकारचा आहे यावरून खऱ्या अर्थानं कुटुंबाचं संपूर्ण नावलौकिक आपल्याला समजत असो असो दादांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी मी आमच्या परिवारातर्फे आणि शिवभूमी परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. दादांनी तीन चार तालुक्यामध्ये ग्रामसेवक म्हणून सर्व्हिस केली आणि पुरंदरमध्ये ग्रामविकास अधिकारी म्हणून सेवा करीत असताना ज्या ज्या गावामध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्या गावामधून अजून कोणीही भेटले तरी त्यांचे नाव आज आजपर्यंत त्यांचं नाव काढतात, कारण त्यांचं काम इतकं चांगलं होतं की ते कधी कोणावर रागवल, आयुष्यामध्ये कधी कोणावर रागवलेले असं आम्हाला पाहायलाच मिळालं नाही आणि त्यांच्याबद्दल कधी कोणाची तक्रारसुद्धा कधी आज पंचायत समितीमध्ये आलेली नाही. अशा पद्धतीने दादांनी काम केलेलं आहे. दादांच्या दादांना दोन मुलं, एक मुलगी, नातवंडे असा त्यांचा सुखी संसार आहे आणि त्यांची पत्नी नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सर्व आयु सर्व जीवन त्यांचं सासवडमध्येच गेलेलं आहे. त्यांनी चांगले दिवस काढलेले आहेत. त्याबद्दल मी माझ्या पवार कुटुंबियाच्या वतीने, तारा दत्त हाऊसिंग सोसायटीच्या वतीने आणि ग्रामसेवक संघटनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, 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 तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून ते पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी सुकृताची जोडी म्हणून हरी आवडे, म्हणून विठ्ठल आवडे, विठ्ठली
करावा विचार
हाती करावा विचार.
तरावया पार भव सिंधू,
करावया पार भव, करावया पार भव.
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान,
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
संत समागमे धरावी आवडी,
संत समागमे धरावे आवडी.
संत समागमे धरावी आवडी.
वया पार भव सिंधू, भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकल. नाशिवंत देह जाणार सकल. नाशिवंत देह जाणार सकल.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. समचरण सरोजम सांद्र नीलाबुदाभम जगननिहित पाणी मंडनम मंडनाना तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी म्हणजे आपल्या या श्री संत सोपान देवांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये, म्हणजे आपल्या सासवड नगरीमध्ये, म्हणजे संवत्सर नगरीमध्ये, म्हणजेच ब्रह्मपुरी नगरीमध्ये.
हो, ब्रह्मयाने तप केले ब्रह्मपुरी म्हणविले, तेथे नांदे निर्मळ ओजा, सोपानदेव आत्मा माझा. स्वतः भगवंतानं म्हणावं माझा आत्मा म्हणजे सोपानदेव. आणि ही सोपानदेवांची भूमी, सासवड भूमी, या पवित्र अशा भूमीमध्ये आणि या श्री आचार्य अत्रे यांच्या या हॉलमध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीनं अगदी सेवकानं सांगितलेलं काम केलं पाहिजे. मी तो हमाल भार वाहे, तुकोबाराय म्हणतात, मी एक हमाल अशा प्रकारचा भारवाहक आहे, परंतु एक भगवंताची कृपा, एक साधू संतांची कृपा, संतांचा आशीर्वाद, त्या आशीर्वादानं ही सेवा मला त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. की निमर्त सेवा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. दत्तात्रय म्हणल्यानंतर पुण्य प्राप्त होतं, म्हणून उगाचच कोणाची नावं देवाची नसतात. विठ्ठल विठ्ठल हो, म्हणून देवाच्या नामाचं स्मरण व्हावं, जेणेकरून त्या स्मरणानं काय होईल, आपल्याला पुण्य प्राप्त होईल. आता यांचं नाव दत्तात्रय म्हणून बरं हो, नाही तर हल्ली काय नाव आहे, अवघड काम आहे महाराज. आता तर नावं राहिलीच नाही. कुठं पिंट्या, कुठं बंट्या, कुठं पपिया. असा पप्या म्हातारा झाल्या हो, नाही का? तो पप्या जर म्हातारा झाला त्याच्या नातवांनी काय त्याला पप्या बाबा म्हणायचं का? किती अवघड परिस्थिती. कोणी नाव कशी नावं पाहिजेत महाराज, अगदी देवाची नावं असावीत. आणि काय म्हणतात, वर्ष श्राद्ध. आणि त्या वर्ष श्राद्धाचा अर्थ असा आहे, श्राद्धाचा अर्थ असा आहे, जे श्रद्धायुक्त अंतःकरणानं केलं जातं त्याला श्राद्ध म्हणतात. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला गीतेच्या बाराव्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात सांगतात, मय्या यश मनोयमा नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास ते मे युक्त तमामतः. जो श्रद्धायुक्त अंतःकरणानं हे माझं करतो तो निश्चित मला प्राप्त होतो. किंबहुना जे श्रद्धेनं केलं जातं त्याला श्राद्ध असं म्हणतात. आणि असं श्राद्ध कोणाचं आहे? ते दत्तात्रय जे शिंदे यांचं आहे म्हणा. काय लागतं ते सूक्ष्मदेहाला. महाराज सूक्ष्मदेह म्हणजे काय? अहो म्हणजे आपल्याला आतापर्यंत शरीरात बदल झाला पण मनात बदल झाला का? मग ते मन म्हणजे आपलं सूक्ष्मदेह, लक्षात ठेवा. महाराजांचं प्रमाण आहे ना, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, खावा त्याचा नाही जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. जीवना वेगळी मासोळी आणि तैसा तुका.
तळमळी
ते चुकून आलं बरं का, I am sorry. Maharaj पाण्यातल्या माशाची जी तळमळ आहे तो बाहेर आल्यानंतर तर पडून मरतो. माझ्या मच्छिंद्रनाथांना ते सहन झालं ना. आता नवनाथ वाचत असतील कोणी, श्रावण महिन्यामध्ये नवनाथाची पोथी चालते.
बापानं मासं धरावेत त्या कामिक कोळ्यानं, त्याचं नाव कामिक कोळी, तो कोळीच बरं का मच्छिंद्रनाथांना सांभाळणार. त्या कामिक कोळ्यानं ते मासे टोपलीत आणून टाकायचे आणि हे मच्छिंद्रनाथांनी ती माशाची तळमळ पाहून परत मासे काय करायचे, पाण्यात टाकून द्यायचे. परत बापानं मासे आणायचे आणि यांनी परत पाण्यात टाकून द्यायचे. तर बापानं सांगितलं, बाबा आपली उपजीविका याच्यावर तुला कळतं का काय? अरे हे मासे हा आपला धंदा आहे. म्हणले असं कोणाचा जीव घेऊन आणि आपला उदरनिर्वाह करणं मला पटत नाही. मग बाप म्हणला आपल्याला भीक मागून खावं लागेल. म्हणला भिक्षेच खाईन पण असं नाही. विठ्ठल विठ्ठल.
आपल्याला प्रथम वर्ष श्राद्धाचा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आमच्या शिरूर तालुक्यातील किरे कुटुंबियांचे व्याही आदरणीय कैलासवासी दत्तात्रय तुकाराम शिंदे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांची प्रवचनरूपी सेवा समर्पित झाली. ते आमच्या समाजाचं भूषण आदरणीय हरिभक्त परायण चैतन्य महाराज शिंदे दोन्ही काळभर अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा आपण या ठिकाणी आपल्या बाळूबाबांच्या साथीनं दिली. मी सर्व काही पाहुण्यांच्या वतीनं आपलं शिंदे कुटुंबियाच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी शिरूर तालुक्यातून आमचे सर्व सर्व पाहुणे मंडळी, त्यामध्ये सातारकर पाहुणे आहेत, इंगळे पाहुणे आहेत, त्याचबरोबर कांबळे पाहुणे आहेत, किरे कुटुंबीय आहेत, त्याचबरोबर आमचे आमच्याबरोबर आले हरिभक्त परायण पोटे महाराज त्यांचे सर्व परिवार, आमचा सर्व नातेवाईक परिवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या आमच्या किरे कुटुंबियाच्या वयांना आमच्या सर्व पाहुण्यांच्या वतीनं मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि सर्व पाहुण्यांना विनंती करतो तर कुणी प्रसाद घेतल्याशिवाय कृपया आपण जाऊ नये अशी आग्रहाची आपल्याला विनंती आहे. ओम शांती, ओम शांती.
सन्माननीय वामनदादा जगताप, नितीनजी पवार, त्याचबरोबर मंगेशजी नाचन, त्याचबरोबर बाळासाहेबजी भिंताडे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. यानंतर सोनू काका जगताप या ठिकाणी दादांबद्दल विचार व्यक्त करतात.
प्रथम वर्ष श्राद्ध संग्रामदादा देखील आमचा मित्र आणि त्यांची मुलगी नंदाताई, आम्ही शाळेत असताना आमच्या मोठ्या बहिणीसारखी ती आमच्यावरती तिचं लक्ष असायचं. अक्कांबद्दल तर काय बोलायलाच नको, कारण मूळ दौंड तालुक्यातून सासवडमध्ये नोकरीनिमित्त आलेले हे कुटुंब आणि हे कुटुंब या सोपाननगरमध्ये अशा पद्धतीने राहिलं की सोपाननगरमधील सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी अक्कांना बहुमताने सासवड नगरपालिकेच्या नगरसेविका म्हणून त्यावेळी निवडून आणलं होतं.
हे सांगायचं कारण एकच की आज आपण पाहतो समाजामध्ये कुठलीही निवडणूक असेल, कुठलंही पद मिळवताना त्या ठिकाणी लोक त्यासाठी किती कष्ट घेतात, किती त्या गोष्टीला महत्त्व देतात. आमच्या सासवड गावामध्ये त्या ठिकाणी एक वर्ष जरी कोणाला त्या ठिकाणी स्वीकृत सदस्य व्हायचं असलं तरी सुद्धा त्याला मोठमोठे कार्यक्रम घ्यावे लागतात किंवा निवडणूक आली तर त्या ठिकाणी निवडून येण्यासाठी एक एक कोटी रुपये खर्च करावे लागतात. अशी परिस्थिती एका बाजूला असताना आपण समाजामध्ये आपली मुलं, आपलं कुटुंब, शिंदे साहेब, अक्का, त्यांची तिन्ही मुलं अशी समाजामध्ये राहिली, ते कुटुंब असं समाजामध्ये राहिलं की संपूर्ण हडपतली सोपाननगरमधली लोक एकत्र झाली आणि अक्कांना त्यावेळेस उच्चांकी मताने त्या ठिकाणी निवडून आले. आज सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आमचे बंधू वामन तात्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. विजयरावजी वडणे, बाळासाहेब भिंताडे, आमचे चुलते जयसिंगबाबू जगताप. जास्त काही बोलणार नाही, परंतु महाराजांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं कीर्तन केलं. दोनच गोष्टी महाराजांनी सांगितल्या, दोनच सोहळे होतात. मी आयुष्यभर महाराज लक्षात ठेवणार, एक जन्माचा आणि एक मृत्यूचा. जन्माचा सोहळा आपले आई वडील आपला साजरा करतात आणि त्याचं उतराई आपल्या आई वडिलांचा वर्षश्राद्धाचा म्हणजे मृत्यूचा सोहळा साजरा करून आपण करायचा असतो. हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवावं. शिंदे परिवाराच्या मुलांचं अनुकरण इथून पुढच्या काळामध्ये याच गोष्टीतनं लक्षात ठेवावं की आई वडिलांनी आपल्यासाठी भरपूर कष्ट केलेले असतात, त्यांचा शेवट गोड करण्याचं काम आपण करावं. आणि ही शिकवण महाराज आपल्या कीर्तनातून आम्ही या ठिकाणी घेतली आहे. जास्त काही न बोलता पुनश्च एकदा या आदर्श पित्यास आणि त्यांना साथ देणाऱ्या अक्का आणि त्यांच्या संपूर्ण परिवारास या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरांनी द्यावी. आणि आमचे कैलासवासी दत्तात्रय तुकाराम शिंदे यांना परमेश्वरांनी त्या ठिकाणी मोक्षाची जागा द्यावी, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. ओम शांती.
कैलासवासी दत्तात्रय तुकाराम शिंदे ग्रामविकास अधिकारी यांचं प्रथम पुण्यस्मरण आज आपण या ठिकाणी साजरे करत आहोत. आणि हे साजरे करत असताना आपली सर्वांची उपस्थिती, सर्वांनी या शिंदे परिवारावर जे प्रेम दाखवलं, आदर दाखवला, त्या सर्वांचं प्रथम मी आमच्या शिंदे परिवारांच्या तर्फे आभार मानतो. तुकाराम दत्तात्रय तुकाराम शिंदे हे आमचे ज्येष्ठ बंधू आणि त्यांचा जन्म या सासवडमध्येच झाला. त्यांचं मूळ गाव राहूगाव, परंतु त्यांचे मामा बाबूराव जनाबा धुमाळ वखारवाले, प्रसिद्ध असे वखार व्यापारी होते ते. त्यांच्याकडं त्यांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं. पुढं त्यांना नोकरीसुद्धा त्यांनी लावली आणि अनेक ठिकाणी हवेली तालुका, पुरंदर तालुका, इंदापूर तालुका, दौंड तालुका, लोणावळा या ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांनी सेवा केली आणि ही सेवा करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी काम केलं आणि सेवा करीत असताना आपलं आयुष्य जगत असताना त्यांनी आपल्या कुटुंबाला सुसंस्कृत असं कुटुंब बनवलं. त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी शिंदे अक्का या या ठिकाणी नगरपालिकेचा महिला बालकल्याणच्या सभापती होत्या, नगरसेविका होत्या. म्हणजे असं या ही सासवड अशी पुण्यनगरी. आणि महाराजांनी सांगितलं आपण ह्या कोळी समाज म्हणजे पवित्र असा समाज आहे, शूरांचा आणि वीरांचा असा समाज आहे. महाराजांनी सांगितलेलं अगदी बरोबर आहे. नवनाथामध्ये सुद्धा त्याचं त्याचं कोळी समाजाचा उल्लेख आहे, ज्ञानेश्वरीमध्ये पण कोळी समाजाचा उल्लेख आहे, रामायणात आहे, महाभारतात आहे. आणि महाराज नरवीर तानाजी मालुसरे हे सुद्धा कोळी समाजाचे होते. त्यांचं गाव पाचगणीजवळ, महाबळेश्वर पाचगणीजवळ गोडवली. आणि शेलार मामांनी त्यांचा मामा म्हणून सांभाळ केला सूर्याजीचा आणि तानाजीचा, म्हणून शेलार मामा. अशा या पवित्र कुळात दत्तात्रय कोळी भाऊसाहेब यांचा जन्म झाला. ते सुद्धा भाग्यवान होते. मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी सासवड नगरी सुद्धा ही पवित्र नगरी आहे. सासवड नगरीचा सुद्धा या ठिकाणी यांना सासवड नगरीने सुद्धा प्रेम दिला आणि या सर्वांचा आभार मानून मी या ठिकाणी थांबतो.
सांस्कृतिक भवनामध्ये आज कैलासवासी दत्तात्रय तुकाराम शिंदे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ज्यांची अतिशय मंत्रमुग्ध करून टाकणारी कीर्तन सेवा आपल्याला लाभली ते लोणी काळभोरचे अभंग चैतन्य महाराज शिंदे यांचं सर्वप्रथम आपण अतिशय सुंदर आणि उत्तम दर्जाची कीर्तन सेवा या ठिकाणी दिली. वातावरण मंत्रमुग्ध करून टाकलं आणि थेट परमेश्वराशी नातं इथल्या संबंध लोकांचं आपण जोडलं. त्याबद्दल सबंध शिंदे परिवाराच्या वतीनं, सासवडकरांच्या वतीनं आपलं आणि आपल्या समेत असणारे सर्वच दिग्गज मंडळी आपल्या सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आपलं पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय जालिंदरभाऊ कामठी यांच्या शुभहस्ते आपला या ठिकाणी सत्कार झालेला आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिगंबर दुर्गाडे सर यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. पुरंदर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निलेशजी जगताप आणि सुभाष बागमार यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे.
शिंदे कुटुंबांवरती कुटुंबियांवरती प्रेम करणारे त्यांचे सर्व मित्रमंडळी, आप्तेष्ट पै पाहुणे, आपण सर्वजण या ठिकाणी दादांच्या प्रेमापोटी आणि शिंदे कुटुंबियांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आमचे उपनगराध्यक्ष वडणे साहेब, त्याचबरोबर पप्पूशेठ राऊत, संदीपजी राऊत आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात. काकडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. रामकाका खेडेकर गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज या ठिकाणी मी या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सर्वप्रथम विनंती करतो त्यांच्याच भावकीतले सन्माननीय अशोकजी शिंदे सर, आपण या ठिकाणी दादांबद्दल आपले दोन शब्द व्यक्त करा.